जवखेडा शिवारातील निकृष्ट दर्जाचा कोल्हापुरी बंधारा फुटल्यानं शेतकऱ्याची अर्धा एकर जमीन गेली वाहून. जवखेडा शिवारातील घटना. आज दिनांक अठ्ठावीस रविवारी रोजी सायंकाळी सात वाजता मिळालेल्या माहितीनुसार नदीवरील निकृष्ट दर्जाचा कोल्हापुरी बंधारा फुटल्यानं शेतकऱ्यांची शेतमालासह अर्धा एकर जमीन वाहून गेली आहे. जालन्यातील जाफराबाद शिवारातील जवखेडा शिवारात ही घटना घडली आहे. देवीदास लहाने आणि अशोक लहाने अशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नावं आहेत. वाहून गेलेल्या जमिनीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. कोल्हापुरी बंधारा निकृष्ट दर्जाचा असल्यानं पुराच्या पाण्यात हा बंधारा वाहून गेला आणि नदीला पा नदीतील पाणी थेट शेतात घुसल्यानं पुराच्या पाण्यात थेट पिकांसह अर्धा एकर जमीन वाहून गेली. त्यामुळे या शेतकऱ्यांना थेट आर्थिक फटका बसला असून नुकसानग्रस्त शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. दरम्यान वाहून गेलेल्या पिकांसह वाहून गेलेल्या जमिनीचा पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. प्रदीप लहाने, अविनाश देशमुख नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नावं आहेत.
हे आपण बघू शकता इथे. आता हे सध्या सध्या तात्पुरत्या स्थितीमध्ये म्हणजे सकाळपासून ते पाच सात गुंठे जवळपास जमीन शेत वाहून गेलेलं आहे. आणि दोन हजार सातमध्ये याचं कमकुवत प्रकारचं बांधकाम करून कुठल्याही प्रकारचं संरक्षण यांनी दिलेलं नाही. आणि जे एकवीस तारखेला आम्ही तहसीलदार मॅडम यांच्याकडे अर्ज दिलेला होता, आजपर्यंत त्या पंचनाम्याला सुद्धा आलेला नाही. प्रश्न हा एकच पडला की मेल्याच्या नंतर हा सांत्वन सांत्वन पर भेट भेटण्यासाठी येणार का, हा प्रश्न मोठा इथं निर्माण झालेला आहे. आणि आता सध्या स्थितीमध्ये काम होऊ शकत नाही, पण उन्हाळ्यामध्ये जर या कामाला सुरुवात नाही झाली तर सहकुटुंब सहपरिवार आम्ही तिथं आत्मदहन करू डायरेक्टली. सातमध्ये हे जे संरक्षण म्हणून एक भिंत टाकली होती त्यांनी, ती क्रॉस क्रॉस केलेली आहे. कुठल्याही प्रकारचं त्याला पी सी सी नाही, संरक्षण नाही आणि कुठल्याही प्रकारचं इथं काही व्यवस्था केलेली नाही आहे. त्यामुळे ते पाणी पाणी तिकडे त्या मोऱ्या जाम झाल्याच्या नंतर पाण्याचा लोट पूर्ण इकडून पडलेला आहे. हे आपण मा माझ्या पाठीमागं पण बघू शकता ना, आता हे सध्या तात्पुरतं होतं आहे ते पण बघू शकता.
आणि यानंतर याच्यानंतर अगोदर पण पंचनामे झाले भरपूर. अशा प्रकारचं इथं म- म्हणजे यंत्रणा य- आली नाही आहे. फक्त एक ठातूर मातूर एक पंचनामा करून ते तिथपर्यंत कार्यालयापर्यंत गेले, पण कुठल्याही प्रकारची मदत किंवा या कामा संदर्भात कुठल्याही प्रकारचं लेटर आमच्यापर्यंत आलेलं नाही आहे. हे गट नंबर दहाची शे दहाचं क्षेत्र आहे ते मौजे जवखेडा ठेंगीतलं. आणि आता पाच गुंठे सकाळपासून हे वा वा वाहून गेलेलं आहे. आणि नगदी पण आपण पाहू शकता, आमचा माल नगदी चाललेला आहे. इकडं पण सरकीचं शेत आहे, ती सरकी पण वाहून चाललेली आहे. कुठल्याही प्रकारची मदत आम मदतीची अपेक्षा न करता या कामाची पूर्ण पाहणी करून आणि पूर्ण प- काम पूर्णता करून देणे एवढीच आमची विनंती आहे. पाच दहा हजार रुपये घेऊन तुमचा आमचा जन्माला पुरत नाही आहे, पण आमची जन्माची भाकर चालली, याच्यावर तुमची प्रतिक्रिया तुम्ही स्पष्ट करावी.
की यो जो कोल्हापुरी कट्टा फुटला, किती नुकसान झालं या ठिकाणी?
या ठिकाणी आपण पाहत आहात, कोल्हापुरी बांधारा गेल्या कित्येक वर्षापासून फुटलेला आहे. या केळणा नदीवर लगत असलेला कोल्हापूर खूप मोठा बांधारा आहे आणि एकोणवीस गाळे या बांधाऱ्याला आहे. म, एकोणवीस गाळे असल्यामुळे काय झालं, येणारं जे पाणी प्रवाह खाली होती खालच्या दिशेने वाहत आहे आणि त्या नाल्यामध्ये लाकडं काडी कचरं वा येऊन अडकत आहे आणि ती काडी कचरा अडकल्यामुळे त्या पाण्याचा जो प्रवाह आहे तो आमच्या शेताकडून पडलेला आहे. साधारण आमची चाळीस आर जमीन म्हणजे एक एकर जमीन वाहून गेलेली, पिकासह वाहून गेलेली. तुम्ही पाहता हे पीक या ठिकाणी या ठिकाणी पीक सुद्धा वाहून जात आहे, खांगळत आहे. तर आम्ही शासनाकडे वारंवार खूप तक्रारी केल्या, पंचनाम्याला साठी आदेश काढायला लावले, सगळ्या गोष्टी केल्या, तरीही सुद्धा शासन आमच्या कुठल्याही प्रकरणाची दखल घेत नाहीये. आम्हाला आता या ठिकाणी अ, संताप व्यक्त केला जात आहे. आमची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. पीक वाहून गेलं म्हटल्यावर आमची परिस्थिती कशी व- वरती येणार आहे? पहिल्याच शेतकरी कर्जात बुडलेला आहे आणि त्या ठिकाणी असं नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी आल्यामुळं अजून संकटात सापडलेला आहे शेतकरी. तरी सुद्धा कोणती या ठिकाणी पंचनामा कुठलाही अधिकारी आमच्या प्रत्यक्ष बांधावर येऊन या ठिकाणी पाणी केलेली नाही. आमची शासनाला विनंती आहे, तुम्ही तात्काळ आताच या गोष्टीचा पंचनामा करून आमचा हा जो विषय आहे, हा तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा तीव्र स्वरूपा तो तीव्र तीव्र स्वरूपाचं आम्ही या ठिकाणी आंदोलन करू व आम्ही या ठिकाणी आत्मदान करू व आत्महत्या करू, हेच या शासनाला सांगण्यात येत आहे. धन्यवाद.
या संदर्भात काही मुख्यमंत्री याकडे तुमची आर्थिक मदत मागताल का तुम्ही, असं काय वाटतं तुम्हाला?
आम्ही मुख्यमंत्र्यांना साहेबांना स्पीड पोस्टद्वारे त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचा आम्हाला काही प्रतिसाद आजपर्यंत मिळालेला नाही. आम्ही कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी म- जाऊन प्रत्यक्ष जाऊन लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. जलसंपदा विभाग जालना जिल्हा परिषद यांना दिलेलं आहे. एस डी एम साहेब भोकरदन त्यांना दिलेलं आहे. जाफराबाद तहसीलदार त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर अ, जे काही या अ, संदर्भात जे काही अधिकारी असतील त्यांनी आम्ही लेखी स्वरूपात जिओ टॅगिंग फोटोसह निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
बरं, हे कट्टा फुटाच्या अगोदर तुम्ही तहसीलदाराला निवेदन दिलं होतं?
आम्ही या फुटाच्या अगोदर सुद्धा दिलेलं होतं, पाणी यायच्या अगोदर दिलेलं होतं. दोन तीन तेवीस तारखेला आम्ही जाफराबाद तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी कुठलंही पत्र काढलेलं नाही. फक्त आम्हाला सांगतात पत्र काढतो, पंचनामा करतो, पण आजपर्यंत काढलेलं नाही.
तेवीस तारखेला आम्ही लेखी स्वरूपात तुम्हाला दाखवून देतो, लेखी स्वरूपात आम्ही शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं होतं. तहसीलदार, जिल्हाधिकारी, ए डी एम साहेब यांना दिलेलं होतं. तरीसुद्धा या को कुठल्याही अधिकाऱ्यांनी आमच्या निवेदनाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला नाही. आम्ही तीन दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की नदीला जर व्यवस्थापन पाणी वाढलं, नैसर्गिक आपत्ती आहे, तर आमचा माल वाहून जाईल. तरीसुद्धा आमच्या व्यथा त्यांनी जाणून घेतलेलं नाही. आज रोजी पाणी वाढल्यामुळे आमचा हा पीक वाहून जात आहे. आणि हे बघता तुम्ही, या इतक्या अधिकारी लोकांना आम्ही लेखी स्वरूपात निवेदन देऊन या वशा आम्ही या ठिकाणी आमच्याजवळ आहे, तरीसुद्धा आजपर्यंत कुठलाही पत्र निघलेलं नाही. कुठलेही अधिकारी आमच्या बांधावर येऊन प्रत्यक्ष पाहणी केलेली नाही. याचा सर्वस्वी जिम्मेदार शासन आहे. आमच्या प्रकरणाची जर तात्काळ दखल घेतली असती माननीय शासनाने तर आजपर्यंत आज आमची आज रोजी आज रोजी आमची जवळपास सहा सात गुंठे जमीन वाहून गेलेली नसती. आमची एकच मागणी होती की याला पर्यायी रस्ता काहीतरी करा, त्याचं काडी कचरा काय असेल जे असेल त्याची पाहणी करा. आमची आज रोजी जमीन वाहून गेलेली आहे, तरी माननीय शासनाला विनंती करतो आजच्या आज या गोष्टीचा अंमलबजावणी करा, या ठिकाणी पंचनामा करा, या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. हीच मागणी या ठिकाणी या प्रेसच्या माध्यमातून देत आहे. मी अविनाश देशमुख, जवखेडा टँक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.